वनश्री नानासाहेब महाडिक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जिल्हा परिषद सांगली यांच्यामार्फत आरोग्य महाशिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचे खास वैशिष्ट्ये: सर्व रक्तलघवी तपासणी मोफत, ECG तपासणी मोफत, डोळे तपासणी मोफत, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, स्त्रीरोग, बालरोग, कान, नाक, घसा, दंतरोग, हृदयरोग, त्वचारोग, मधुमेह, अस्थिरोग, आयुर्वेदशास्त्र, प्रजनन तज्ज्ञ इत्यादी रोगांवर तज्ज्ञांकडून तपासणी व मोफत उपचार, मोफत औषध व मोफत आरोग्य सल्ला, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार. तर प्राथमिक आरोग्य केंद्र येलूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, शनिवार दिनांक 18 जानेवारी 2025, वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजता. सर्व गरजूंनी सदर आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती. येलूर येथे शनिवारी आरोग्य महाशिबिराचे आयोजन. वनश्री नानासाहेब महाडिक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ येलूर, तालुका वाळवा येथे शनिवार दिनांक 18 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या दरम्यान आरोग्य महाशिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे आरोग्य महाशिबिर प्राथमिक आरोग्य केंद्र येलूर येथे संपन्न होत आहे. यामध्ये आरोग्य विभाग सांगली, परिषद सांगली, प्राथमिक आरोग्य केंद्र येलूर आणि महाराष्ट्र शासनाच्या महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेच्या सहकार्याने व कुपोषण निर्मूलन आणि रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार, कर्करोग, सांधेदुखी व सर्व रोग तपासणी, प्रबोधन, प्रतिबंध व उपचार आणि मोफत तसेच योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया या सर्व गोष्टींची सुविधा महाशिबिराअंतर्गत पुरवण्यात येणार आहेत. तसेच प्रत्येकाची मोफत रक्तलघवी व रक्तदाब तपासणी आणि जरुरीप्रमाणे मोफत रक्त, साखर व ECG तपासणी केली जाईल. ॲनिमिया रुग्णांना 50 दिवसांच्या टॉनिकच्या गोळ्या व जंतावरची गोळी मोफत. आयुष्यमान भारत योजनेबाबत प्रचार व प्रसिद्धी, स्त्रीरोग, बालरोग, कान, नाक, घसा, दंतरोग, हृदयरोग, त्वचारोग, मधुमेह, अस्थिरोग, आयुर्वेदशास्त्र, प्रजनन संस्थेचे आजार, इतर रोगांची तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी व मार्गदर्शन व औषधोपचार. याचबरोबर प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना व सुरक्षित मातृत्व अभियान नोंदणी व मार्गदर्शन शिबिरातील रुग्णांना प्राथमिक उपचार, मोफत तपासणीनंतर लागणाऱ्या शस्त्रक्रियेची आवश्यकतेनुसार मोफत संदर्भ सेवा, डोळ्यांच्या नंबरची तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, हिवताप, कुष्ठरोग, क्षयरोग, अंधत्व, HIV इत्यादी तपासणी व उपचार होणार आहेत. तरी परिसरातील सर्व नागरिकांनी या आरोग्य महाशिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन येलूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील पवार यांनी केली आहे.
मी डॉक्टर स्वप्नील पवार, प्रभारी वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र येलूर. उद्या दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र येलूर येथे आपल्या गावचे कैलासवासी वनश्री नानासाहेब महाडिक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महाआरोग्य शिबिर आयोजित करत आहोत. तरी ह्या शिबिराकरिता विशेष तज्ज्ञ डॉक्टर म्हणून प्रकाश हॉस्पिटल रिसर्च सेंटर इस्लामपूर व स्पंदन हॉस्पिटल आष्टा इथून विशेष तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध होणार आहे. तरी आपल्या गावातील व गावाच्या आसपास इटकरे, कुंडलवाडी, तांदूळवाडी, बहादूरवाडी, मालेवाडी व इतर आसपासच्या गावातील लोकांना माझे नम्र विनंती आहे की सदर महाआरोग्य शिबिराकरिता आपण सकाळी 9 ते 5पर्यंत इथे भेट द्यावी व ह्या शिबिराचा मोफत तपासणी, रक्तलघवी तपासणी व औषध उपचार याचा लाभ घ्यावा. तसेच ह्या शिबिरामधून काही दुर्दम्य आजार व ऑपरेशनची गरज असल्यास त्यांना महात्मा फुले योजनेतून आपण त्यांना मोफत उपचार देणार आहोत. तर ह्या सर्व सेवा सुविधांचा लाभ घेण्याकरिता उद्या दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी सर्व लहान मुलापासून वृद्ध व्यक्तींपर्यंतच्या लोकांनी ह्या शिबिराचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.